संघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. अ, काँग्रेसकडून देखील मोर्चेबांधणी अ, सुरू आहे. शिवसेना ही जागा लढवणार की अ, अ, काँग्रेसला ही जागा सोडण्यात येणार?
कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये शिवसेनेने सहा महिन्यापूर्वीपासूनच तयारी चालू केलेली आहे. पण त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या कडून सुद्धा ही जागा आपल्याला मिळावी अशा पद्धतीची मागणी आलेली आहे आणि माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यामध्ये सुद्धा चर्चा सुरू आहे आणि पक्षप्रमुख आणि पक्षाध्यक्ष नाना पटोले जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य राहील.
काय प्रस्ताव तसा ठेवण्यात आलेला आहे का किंवा कोणत्या जागी बदले अ, बदल्यात किंवा काय?
नाशिक शिक्षक मतदारसंघ आणि कोकण पदवीधर मतदारसंघ यापैकी एक जागा आम्हाला मिळावी अशी सुरुवातीला त्यांची मागणी आहे. तर त्यामुळे अंतिम अजून निर्णय झालेला नाही, दोन दिवसामध्ये त्याबाबतचा निर्णय होईल.
असं झाल्यास कोकणातून उमेदवार कोण असेल? कोकणातून उमेदवार कोण असेल?
नाही, शिवसेनेला जरी जागा आली तर शिवसेनेकडून यापूर्वीच यंत्रणा प्रमुख म्हणून माननीय किशोर जैन यांना जबाबदारी दिली होती. त्यानंतर इतरही अजून दोन ते तीन उमेदवार इच्छुक आहेतच, त्यामध्ये कोणाला नक्की करायचं हे जबाबदारी ही पूर्णपणे माननीय पक्षप्रमुखांची ती अधिकार आहे, ते ज्याला उमेदवारी देतील त्याचं आम्ही काम करणार आहोत.
महा
नाही, कोकण मतदारसंघातनं आता अं, मनसेनं इच्छा व्यक्त केलेली आहे. महायुतीतून फाटाफूट
उमेदवार जाहीर झालेले आहे.
बघा, ही जी भारतीय जनता पार्टी पुरस्कृत जी काय आघाडी आहे, महायुती आहे, यांचे चिंदळ्या चिंदळं होणार हे आम्ही यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे आणि त्याची सुरुवात झालेली आहे.
काही मतमोजणीनंतर म्हणजे निकालानंतर अ, पुन्हा काही एकत्र येण्याच्या चर्चा अ, सध्या सुरू असलेल्या पाहायला मिळत आहेत.
अजिबात नाही. भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी मतदारांना फसवण्याचे धंदा चालू केलेला आहे, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्यांचे मनसुबे कदापि सफल होणार नाहीत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा मतमोजणीमध्ये इंडिया आघाडी सर्वात जास्त जागा मिळवलेला पक्ष असेल.
अं, मनसेनं लोकसभेला म- बिनशर्त पाठिंबा दिला होता भाजपला, पण आता मनसेने एक स्वतंत्र उमेदवार त्यांचा उभा केला अं, पदवीधर मतदारसंघासाठी आणि अं, कोकण पदवीधरसाठी आणि बीजेपी देखील अं, उभा करण्याच्या प्रयत्नात आहे.
कोकण पदवीधर.
काय नेमकं असेल, मनसे एकला चलोची भूमिका वाटते का?
तर मनसेने केवळ उमेदवार लेखी स्वरूपात जाहीर केलेला आहे आणि त्या
आणि मुख्यमंत्री हे गावात आहेत.
आपला गाव बरा गाड्या असं खोचक टीका त्यांनी उद्धव ठाकरे
अहो, त्यांच्या गावामध्ये ते हेलिकॉप्टरने गेलेले आहेत आणि हेलिकॉप्टरने जाणारा शेतकरी मुख्यमंत्री ह्या देशाला प्रथमच मिळालेला आहे. म्हणजे हेलिकॉप्टर काय, बग्गी काय, हे सगळं हायफाय शेती असलेले मुख्यमंत्री आणि त्या हायफाय शेतीमध्ये गेले, त्याच्यामध्ये नवल काय नाही आहे.
भाई, रवींद्र धंगेकर आणि सुषमाताई अंधारेंना शंभूराज देसाई नोटीस बजावणार असं म्हटलेलं आहे, काय?
पण त्याच शंभूराज देसाईंच्या खात्यामधले एक्साईज डिपार्टमेंटमध्ये होत असलेली जी काही हेराफेरी आहे आणि पुण्याचा सत्यानाश त्यांनी जो केलेला आहे पब मालकांनी आणि इतर एक्साईज डिपार्टमेंटच्या आशीर्वादाने, त्याचा आधी स्वच्छ शुद्धीकरण करा आणि मग इतरांना नोटीस द्या.
भाई, तुमच्यावर टीका करताना शंभूराज देसाई असं म्हणाले होते की विनायक राऊतांकडे जर पुरावे असतील, मी उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे, तर त्यांनी ते सादर करावे, मग मी काय सांगतो.
संजय राऊत
तर मी त्यावेळेला उत्तर दिलं होतं, त्यावेळेला त्यांनी त्यांचं दुकान बंद केलं.
संजय राऊत यांना देखील मुख्यमंत्र्यांनी काल नोटीस दिलेली आहे. एखादी उलटसुलट अशा प्रतिक्रिया या संदर्भात येतात शिंदे गटात, काय
माननीय संजय राऊत यांना किती नोटीस पाठवा, ज्यांनी ईडीच्या नोटीसीला कचऱ्याची टोपली दाखवली, इतरांच्या नोटीसीचं काय?
जितेंद्र आव्हाड यांनी काल आंदोलन करताना जी काही चूक झाली त्याच्यावरून सुद्धा आता अ, जोरदार राजकीय वातावरण गरम झालेलं आहे. त्याकडे शिवसेना कशी पाहते?
नाही, याबाबत मी आता काय बोलू इच्छित नाही इच्छित नाही परंतु परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान होण्यासारखं कोणतंही कृत्य करणं हे योग्य नाही.
बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हा चुकून फाडला गेला असं भुजबळांनी म्हटलंय.
हा, मी त्यावर फार भाष्य करणार नाही आणि जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा त्याबाबत माफी मागितलेली आहे आणि एक उत्साहाच्या भरामध्ये जे कृत्य झालेलं आहे ते क्षम्य नाही आहे, पण त्यांनी आपला गुन्हा कबूल केलेला आहे आणि माफी मागितलेली आहे.
रत्नागिरीतल्या एका कंपनीमध्ये, आर्मी कंपनीमध्ये फसवणूक देखील झालेली आहे. आरोपी देखील आता गुन्हा दाखल झालेला
दोन पकडण्यात आले.
त्याच्यात काही राजकीय लोक आहेत.
आहे. त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप करण्यात आला असा असं देखील समोर येते. काय नेमकी प्रतिक्रिया असेल?
रत्नागिरीमध्ये गुंतवणूकदारांची फसवणूक करणारं टोळकं हे मागच्या काही वर्षापासून अनेक वेळेला लोकांना फसवून गेलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे रत्नागिरीकरांना फसवणारी टोळकी रत्नागिरीलाच का जन्माला येतात, ती इथेच का कार्यरत असतात? आणि जर कोणी राजकीय नेत्यांनी त्यांना समर्थन केलं असेल तर त्याऐवजी त्यांनी आपली चूक सुधारावी आणि ह्या टोळक्याला जेरबंद करावं आणि त्यांच्याकडून वसूल संपूर्ण रक्कम वसूल करून रत्नागिरीकरांना द्यावी अशी माझी इच्छा सूचना आहे.
याच्यामध्ये राजकीय देखील व्यक्तीचा सहभाग आहे असं देखील म्हटलं जातं. काय नेमकी प्रतिक्रिया?
अधिक अभ्यास करून बोलेन मी त्याच्यावर नक्कीच.
काय चित्र असेल एकंदरीत Maharashtra चं, देशाचं, काय सांगाल?
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीचा खासदार म्हणून विनायक राऊत एक हजार एक टक्के निवडून येतीलच हा आत्मविश्वास माझ्या मनामध्ये आहेच. संपूर्ण Maharashtra मध्ये सुद्धा पंचवीस प्लस ते तीस एवढ्या जागा इंडिया आघाडीचे येतील आणि संपूर्ण देशामध्ये बहुमत इंडिया आघाडी नक्कीच प्राप्त करेल.
निवडणुकीनंतर शिंदे गटाची काय अ, स्थिती असेल?
अत्यंत दयनीय, अत्यंत दयनीय, ना घर का ना घटका असे होणार आहेत.